नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. सरळ सेवेची अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कालपासून म्हणजेच 26 एप्रिल 2024 पासून ही ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. गट ड साठी परमनंट भरती ही असणार आहे. या आधी आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये फायरमन पदासाठी जी जाहिरात निघालेली आहे त्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरातीमधील मुद्दे पाहून घेऊ शकता. त्यावेळेस आपल्याला फक्त ही परीक्षा कोण घेणार होतं याची माहिती आपल्याला कळालं नव्हतं. म्हणजेच की जर ही परीक्षा IBPS घेत असेल की TCS company मार्फत होत असेल याची कल्पना आपल्याला नव्हती. पण ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झाली नसल्यामुळं कोणती कंपनी परीक्षा घेत आहे हे आपल्याला माहीत नव्हतं. आपण सध्या त्या ऑनलाईन ॲप्लिकेशन करायच्या इंटरफेसवर आलेलो आहोत आणि आपली जी परीक्षा आहे ती पिंपरी चिंचवड फायरमन या पदाची ती TCS company मार्फत तुमची होत आहे. जर तुमच्या ओळखीमध्ये कोणी फायरमन या पदाचा कोर्स पूर्ण केलेला असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये फायरमन या पदाची 150 जागेसाठी जाहिरात आलेली आहे. जाहिरात जर सविस्तर वाचायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ही जाहिरातीचा PDF दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जाऊन सदर जाहिरातीचा PDF वाचू शकता. पुन्हा एकदा मित्रांनो, तुम्हाला या जाहिरातीमधील महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात सांगतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिका जाहिरात क्रमांक 670/2024 गट ड संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर या पदासाठीची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याची ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू होण्याची तारीख 26 एप्रिल, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 17 मे 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. एकूण 150 जागेसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. गट ड मधील जरी हे पद असलं तरी यासाठी पे स्केल जो आहे तो अतिशय चांगला आहे. S6 मध्ये 19,900 ते 63,200 इतका पे स्केल असणार आहे तुमचा. प्लस यातून जे शासनाचे भत्ते आहे ते वेळोवेळी तुम्हाला भेटत असतात. या पदासाठी तुम्ही जर 10वी उत्तीर्ण असाल तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. MSCIT परीक्षा पाहिजे आणि तुमची शारीरिक पात्रता उंची जी आहे ती 165 सेंटीमीटर, छाती 81 सेंटीमीटर आणि त्यासोबतच प्लस 5 सेंटीमीटर फुगवून जास्त असली पाहिजे. वजन 50 किलोग्राम आणि दृष्टी चांगली असली पाहिजे. जर तुम्ही या पदासाठी इच्छुक असाल अर्ज भरण्यासाठी त्याचे वय खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचे 30 पेक्षा अधिक नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी वय वर्ष 33 पेक्षा अधिक नसावे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही शारीरिक पात्रतेमध्ये जर बघितलं पुरुष उमेदवारांसाठी उंची जी आहे 165 सेंटीमीटर पाहिजे, महिला उमेदवारांसाठी 162 सेंटीमीटर पाहिजे, वजन जे आहे ते 50 किलोग्राम पाहिजे महिला आणि पुरुष दोन्ही उमेदवारांसाठी, छाती पुरुष उमेदवारांसाठी 81 सेंटीमीटर, फुगवून 86 सेंटीमीटर, महिला उमेदवारांसाठी लागू नाही, दृष्टी सामान्य असली पाहिजे आणि ठेवण जी आहे ती उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असावा महिला आणि पुरुष उमेदवारांसाठी. त्यानंतर तुमची शारीरिक क्षमता आणि चाचणी जी मैदानी चाचणी होणार आहे त्यासाठी या ठिकाणी पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर धावणे 30 गुण. त्यानंतर जमिनीपासून 33 फूट उंचावरील खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर एक खिडकीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे यासाठी 20 गुण. त्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी 50 किलोग्राम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने 60 मीटर अंतर धावणे 20 गुण. 20 फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे व उतरणे 20 गुण. पुलअप्स 20 काढायचे 10 गुण. अशी 100 गुणांची तुमची शारीरिक क्षमता चाचणी, मैदानी चाचणी होणार आहे. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे 30 गुण. जमिनीपासून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे यासाठी 20 गुण असणार आहेत. 40 किलोग्राम वजनाची मानवीय प्रतिकृती महिला उमेदवारांसाठी खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने 60 मीटर अंतर धावणे 20 गुण. गोळा फेक आहे महिला उमेदवारांसाठी 10 गुण. लांब उडी आहे महिला उमेदवारांसाठी 10 गुण. पुशअप्स काढायचे 10, त्याला 10 गुण आहेत. अशी एकूण 100 गुणांची तुमची शारीरिक क्षमता आणि मैदानी चाचणी होणार आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क 900 रुपये मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी, 1000 रुपये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास 26 एप्रिल 2024 पासून सुरुवात झालेली आहे. 17 मे 2024 याची शेवटची तारीख आहे. आता ही जी 150 जागांसाठी जी भरती निघाली आहे ती सामाजिक समांतर आरक्षणानुसार तुमची भरती केली जात आहे. यामध्ये SC कॅटेगरीसाठी 20 जागा आहेत, ST साठी 10 जागा आहेत, VJA साठी 4 जागा आहेत, NTB साठी 4 जागा आहेत, NTC साठी 4 जागा आहेत, NTD साठी 3 जागा आहेत, SBC साठी 3 जागा आहेत, OBC साठी 29 जागा आहेत, EWS साठी 15 जागा आहेत, SEBC साठी 15 जागा आहेत आणि ओपन म्हणजेच खुला प्रवर्गासाठी 43 जागा आहेत. अशा एकूण 150 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्येच तुमचं जॉब लोकेशन असणार आहे. तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. आणि त्यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो सांगायची राहून गेली होती, ती म्हणजे तुमची परीक्षेचा पॅटर्न कशा पद्धतीचा असणार आहे. अग्निशमन विमोचक, फायरमन, रेस्क्युअर या पदासाठीचा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अग्निशमन संबंधित या विषयांवर 100 प्रश्न असणार आहेत. 100 मार्कांसाठी मराठी व इंग्रजी दोन्ही माध्यमांवर तुमची परीक्षा असणार आहे. जास्तीत जास्त तुमचे अग्निशमन संबंधित विषयावर 40 प्रश्न 40 गुण असणार आहेत आणि मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवर 60 प्रश्न 60 गुणांसाठी 2 तासाची तुमची परीक्षा असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची परीक्षा असणार आहे. 2 टप्प्यात तुमची परीक्षा होती. लेखी परीक्षा 100 गुण, शारीरिक चाचणी 100. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.